नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर चला मग आज बनवूया सगळ्यांची आवडणारी नॉनव्हेजमधली फेवरेट डिश म्हणजे चिकन दम बिर्याणी. तर ती कशी बनवायची घरच्या घरी सोप्या पद्धतीने, सोप्या भाषेत, अगदी आपल्या घरी कशी बनवतो साध्या सोप्या पद्धतीने तीच दाखवत आहे मी. तर इथे मी आठ ते दहा कांदे लांबसर पातळ असे कापून घेतले आणि ते तळून घेत आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला हेच काम करायचं. तर कांदे इथे हलके असे गोल्डन रंगावर तळून काढून घ्यायचे, नंतर ते पुन्हा असे थोडे लालसर होतात. तर इथे मी सगळे कांदे तळून घेते. तर साधारण आठ ते दहा कांदे होते हे मध्यम आकाराचे. हे सगळे तळून झालेले आहे. आता एक मोठं पातेलं घेऊया ज्यामध्ये आपल्याला बिर्याणी बनवायची आहे, त्यामध्येच मी हे मॅरिनेशन करणार आहे. तर इथे सव्वा किलो चिकन आहे. तर हे स्वच्छ धुवून याचं पाणी नितळून घेतलेलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये आपण सगळं चिकन टाकून घ्यायचं आहे. तर इथे आपण ह्या चिकन आता मॅरिनेशन करायचं आहे. त्यासाठी आपल्याला इथे काय काय साहित्य लागणार आहे बघूया. तर इथे मी घेतले आहे काही खडे मसाले. तर इथे दोन चक्री फूल, एक मोठी वेलची, दोन हिरवे वेलदोडे, तीन चार लवंग, पाच सहा मिरी असं आपण घ्यायचं आहे आणि एक दालचिनीचा तुकडा. त्यानंतर तीन चमचे भरून आलं लसूणची पेस्ट टाकली. त्यानंतर इथे हिरवी मिरची, कोथिंबीर आणि पुदिन्याचं वाटण करून घेतलं, ते तीन चमचे मी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद, तीन ते चार चमचे धना पावडर टाकत आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर टाकत आहे. तर इथे मी तीन चमचे टाकत आहे. मीडियम तेज बनवणार आहे मी इथे बिर्याणी. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर अजून दोन ते तीन चमचे टाकू शकता. त्यानंतर तीन चमचे घरगुती काळा मसाला वापरत आहे आणि त्यानंतर इथे रेडीमेड मसाला येतो बिर्याणीचा, तो टाकत आहे. चिकनवाल्याकडे मिळतो तो. तर जास्त तेज हवी असेल तर दोन पॅकेट टाकू शकतात. त्यानंतर इथे अर्धा किलो दही घ्यायची आहे, साधारण तीनशे चारशे ग्रॅम पण चालेल. तर इथे मी अर्धा किलो दही टाकत आहे. त्यानंतर इथे आपल्याला एका लिंबाचा रस घ्यायचा आहे. तर एक लिंबू पिळून तो रस टाकून घेतला आणि थोडीशी पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून टाकायची. त्यानंतर बारीक कापलेली कोथिंबीर, कोथिंबीर जास्त टाकायची असलीच तर. त्यानंतर इथे आपण जो तळलेला कांदा होता थोडासा काढून ठेवायचा आणि बाकीचा सगळा कांदा हाताने चुरून मग टाकायचा आहे. यामध्ये सगळा कांदा टाकून घ्यायचा. आपल्याला थोडासाच कांदा गार्निशिंगसाठी लागणार आहे, तो बाजूला ठेवलेला आहे. एक चमचा भरून कसुरी मेथी टाकली आणि एक चमचा भरून जिरा पावडर टाकलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीठ, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मस्त हे आपल्याला छान असं एकजीव आता मिक्स करून घ्यायचं आहे बघा.
छान असं हातानेच आपल्याला व्यवस्थित मिक्स करून हे मॅरिनेट करायचं आहे. आता यामध्ये आपण केवडा जल असेल तर तेही एक चमचा टाकू शकतो किंवा वाळलेल्या गुलाबांच्या पाकळ्या मिळतात मसाल्यावाल्याकडे, त्याही आपण टाकू शकतो मूठभर. आणि हे सगळं मिक्स करून आपण घ्यायचं आहे. त्यानंतर ज्यामध्ये कांदा तळला होता त्यातलं चार पळी तेल उरलेलं आहे ते तेल टाकलं आणि वरून पुन्हा दोन तीन पळी मी तेल टाकून घेतलेलं आहे. आणि आता हे आपल्याला हाताने किंवा चमच्याने असं पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकजीव करून घ्यायचं, म्हणजे हे छान मॅरिनेट होतात. आणि साधारण आपल्याला अर्धा ते एक तास तरी मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. दोन ते तीन तास केलं तर अजून पीस छान चव लागते त्या पीसची. त्यानंतर हे झाकून ठेवू चिकन. आणि एक किलो तांदूळ घेतलेले आहे मी बासमती, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आणि अर्धा तास भिजवायचे आहे. तर अर्धा तास आपण इथे भिजायला ठेवूया तांदूळ. त्यानंतर इथे मी गॅसवर एका पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे भरपूर, त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडं एक्स्ट्रा घ्यायचं. काही खडे मसाले घेतले आहे, शहाजिरं अर्धा चमचा, दोन तेजपान, दोन लवंग, चार पाच मिरी, एक चक्री फूल, थोडीशी दालचिनीचा तुकडा असं टाकून घेतलं. त्यानंतर अर्धा लिंबाचा रस पिळून घेतलेला आहे. तांदूळ इकडे छान भिजलेला आहे. तांदूळचं पाणी निथळून घ्यायचं आणि हे तांदळाचं पाणी आपण गरम करायला ठेवलं होतं त्याला छान उकळी आली की हे भिजलेले तांदूळ टाकून घ्यायचे आहे. तर इथे मी शेला बासमती तांदूळ वापरलेला आहे, तुम्ही कुठलाही तुमच्या आवडीचा बासमती तांदूळ वापरू शकतात. त्यानंतर बघा इथे छान आपण फुल फ्लेमवर भात ठेवलेला आहे. तर इथे आपल्याला साठ ते सत्तर टक्के भात शिजला की तो निम्मा भात आपल्याला यावर जे आपण चिकन मॅरिनेशन करायला ठेवलेलं होतं त्याच पातेल्यात डायरेक्टली टाकून घ्यायचं आहे. त्यातच आपण बिर्याणी करणार आहोत म्हणून तर आधीच आपण म्हणून मोठं पातेलं घेतलेलं आहे. तर इथे भात मी असा टाकून घेते. तर हा साधारण साठ टक्के भात शिजलेला आहे. तर हा सगळीकडे असा टाकून घ्यायचा निम्मा भात. भात बघा किती छान आणि मोकळा आहे. तर साठ टक्के शिजल्यामुळे हा जेव्हा आपण पूर्ण बिर्याणी शिजू छान शिजून जातो मग वाफेत. तर हा मी निम्मा भात टाकून घेतला आणि सगळीकडे एकसारखा असा लावून घ्यायचा. त्यानंतर यावर तळलेला कांदा टाकून घेत आहे, जो आपण आधी बाजूला काढलेला होता. मस्त तो सगळीकडे टाकून घेतला. त्यानंतर त्यावर थोडीशी दहा बारा पुदिन्याची पानं, बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मस्त हा लेअर तयार झालेला आहे. आता आपण बाकीचा निम्मा भात जो आहे तो गाळणीमध्ये गाळून आणि मग नंतर असा पाणी नितळल्यावर टाकून घ्यायचा आहे. हाही साधारण सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेला आहे.
तर बघा, हाही पसरून घेतला, त्यावर दोन चार पुदिन्याची पानं टाकली आणि तांदूळ भिजवला. त्याचवेळी मी अर्धा कप दूध गरम करून त्यामध्ये केसरच्या दहा बारा काड्या टाकून भिजून घेतल्या आणि हे छान केसरचं दूध आपलं तयार झालेलं आहे. ते ह्या बिर्याणीवर आपण असं टाकून घ्यायचं किंवा कलरही टाकू शकतात तुम्ही, तुम्हाला लाल, हिरवा, पिवळा असा कलर हवा असेल तर. त्यानंतर अर्धा कप ही गरम पाणी आहे तांदळाचं, म्हणजे भात आपण ज्यामध्ये शिजवला तेच पाणी आहे हे, तर ते टाकून घेतलं अर्धा कप. सगळीकडे थोडं थोडं टाकायचं. त्यानंतर गावरानी तूप म्हणजे साजूक तूप टाकायचं आहे आपल्याला, सात ते आठ चमचे भरून सगळीकडे असं छान, म्हणजे बिर्याणी जेव्हा होते ती अशी अटकत नाही, छान अशी मस्त लुसलुशीत तयार होते, म्हणजे ड्राय होत नाही. त्यानंतर आता इथे आपण कणिक भिजून घेतलेली आहे आणि ती पातेल्याला कडांना अशी लावून घेत आहे, कारण आपण ह्या बिर्याणीला दम देणार आहोत, तर त्यामुळे कणिक मस्त अशी सगळीकडून लावून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, असं छान पक्कं चिपकून घ्यायचं हाताने. आणि यावर आपल्याला एक व्यवस्थित मापाचं झाकण हवं आहे, तर इथे मी एक ताट घेतलेलं आहे, ते असं व्यवस्थित लावून छान दाबून ही कणिक अशी प्रेस करून घ्यायची, म्हणजे झाकण पक्कं लागायला पाहिजे. आता आपण यावर जड खलबत्ता ठेवायचा, गॅसवर हे पातेलं ठेवायचं आणि साधारण आपल्याला चाळीस ते पन्नास मिनटं ही बिर्याणी शिजवायची आहे. दहा पंधरा मिनटं आपण बिर्याणी शिजली की त्याखाली पातेल्याखाली तवा ठेवायचा आणि मग ही बिर्याणी चाळीस ते पन्नास मिनटं शिजून घ्यायची आणि गॅस बंद करून दहा मिनटानंतर आपण हे झाकण उघडायचं. बघा, झाकण उघडलेलं आहे, गरम गरम मस्त वाफाळती बिर्याणी आपली तयार झालेली आहे. बघा, ही कणिक जे आहे आजूबाजूचं ते आपण आधी काढून घेऊया आणि मस्त आता गरमागरम बिर्याणी सर्व करणार आहोत. तर तुम्ही बघू शकतात किती छान आणि मोकळी मस्त अशी बिर्याणी झालेली आहे. खूप छान सुगंध येत आहे, घरात सुगंध दरवळत आहे. तुम्हालाही बिर्याणी अशी करायची असेल तर नक्की करून बघा. आपण आता इथे प्लेटिंग केलेली आहे बघा, मस्तच दिसायलाही छान, खायलाही छान, करायलाही सोपी आहे. एकदा नक्की ट्राय करा
आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एका साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.